नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर नऊ हजार रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर अवकाली एकशे एकोणसत्तर क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.